नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी कृषी या घटकावर महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, स्वच्छ हवा संरक्षण दोन हजार चोवीस पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहराला प्रथम पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रातील अमरावती या शहराला स्वच्छ हवा संरक्षण दोन हजार चोवीस पुरस्कारामध्ये प्रथम पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, कांदा बाजारभाव पसरणीची कारणे आणि उपाय सुचवण्यासाठी खालीलपैकी कोणती समिती नेमण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक एक, सुनील पवार ही समिती कांदा बाजारभाव पसरणीची कारणे आणि उपाय सुचवण्यासाठी ही समिती नेमण्यात आली होती. प्रश्न क्रमांक तिसरा, बोर उत्पादनामध्ये महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आघाडीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्रातील सोलापूर हा जिल्हा बोर उत्पादनात आघाडीवर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, अमेरिकेतील हिंडनबर्ग रिसर्चने खालीलपैकी कोणत्या समूहावरील घोटाळ्याचे आरोप केले? या आरोपामुळे समूहाच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन, अदानी या समूहावरील अमेरिकेतील हिंडनबर्ग रिसर्चने घोटाळ्याचे आरोप केले, तर या आरोपामुळे अदानी समूहाच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, वसंतराव नाईक हे महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक आहेत. प्रश्न क्रमांक सहावा, जागतिक पुरुष दिन हा कधी साजरा केला जातो किंवा होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीस नोव्हेंबर या दिवशी जागतिक पुरुष दिन हा साजरा होतो. प्रश्न क्रमांक सातवा, आंबा व चिकू या फळझाडाच्या लागवडीसाठी कोणती पद्धत अंमलात आणावी? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, आंबा व चिकू या फळझाडाच्या लागवडीसाठी चौकोनी ही पद्धत अंमलात आणावी. प्रश्न क्रमांक आठवा, अमेरिका या देशाचे अंतराळात सर्वाधिक काळ वास्तव्य करणारे अंतराळवीर कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, फेक रुबिओ हे अमेरिका या देशाचे अंतराळात सर्वाधिक काळ वास्तव्य करणारे अंतराळवीर बनले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, वनस्पती पेशीच्या आवरणास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक, पेशीभित्तिका हे वनस्पतीच्या पेशीच्या आवरणास म्हणतात.
प्रश्न क्रमांक दहावा, भारतात हरित क्रांतीची सुरुवात ही केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन, सन एकोणीसशे पासष्टमध्ये भारतात हरित क्रांतीची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक अकरा, ऑपरेशन फ्लड ही योजना कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, दूध यांच्याशी ऑपरेशन फ्लड ही योजना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बारा, रेड डॉट हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर रोग संक्रमण करणाऱ्या मृदेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन, ऊस या पिकावर रेड डॉट हा रोग संक्रमण करणाऱ्या मृदेमुळे होतो. प्रश्न क्रमांक तेरा, सन एकोणीसशे पन्नास ते एकावन्नमध्ये देशाच्या एकूण उत्पादनापैकी टिंबटिंबे टक्के वाटा हा शेती व्यवसायाचा होता. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सन एकोणीसशे पन्नास ते एकावन्नमध्ये देशाच्या एकूण उत्पादनापैकी सत्तावन्न टक्के वाटा हा शेती व्यवसायाचा होता. प्रश्न क्रमांक चौदा, नाबार्डचा या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, नाबार्ड या शब्दाचा अर्थ हा National Bank for Agriculture and Rural Development असा होतो. प्रश्न क्रमांक पंधरा, चंदनाच्या वृक्षाच्या कोणत्या भागापासून तेल काढण्यात येते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, चंदनाच्या वृक्षाच्या खोडाचा गाभा या भागापासून तेल काढण्यात येते. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पुष्पविज्ञान अनुसंधान निदेशालय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, पुणे या ठिकाणी पुष्पविज्ञान अनुसंधान निदेशालय आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भात पिकावरील खोडकीच्या जैविक नियंत्रणासाठी कशाचा उपयोग कराल? तर ऑप्शन क्रमांक एक, ट्रायकोग्रामा जपोनिकम याचा उपयोग हा भात पिकावरील खोडकीच्या जैविक नियंत्रणासाठी उपयोग करतात. प्रश्न क्रमांक अठरा, सरपंचाविरुद्ध फौजदारी खटला चालू असेल तर त्याला निलंबित करण्याचा अधिकार टिंबटिंब यांना आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, जिल्हाधिकारी यांना सरपंचाविरुद्ध फौजदारीचा खटला चालू असेल तर त्याला निलंबित करण्याचा अधिकार हा जिल्हाधिकारी यांना आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी किती व जास्तीत जास्त किती सभासद असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन, ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी सात व जास्तीत जास्त सतरा सभासद असतात.
प्रश्न क्रमांक वीस, पुढीलपैकी औष्णिक विद्युत प्रकल्प नसलेले ठिकाण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, जायकवाडी हे औष्णिक विद्युत प्रकल्प नसलेले ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, पुढीलपैकी कोणते शहर हे तापी नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, इटारसी हे शहर तापी नदीच्या काठावर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत एकूण सदस्य किती असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन, चौदा सदस्य हे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत असतात. प्रश्न क्रमांक तेवीस, पुढीलपैकी कोणती जमात ही महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमात नाही? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, चिनू ही जमात महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमात नाही. प्रश्न क्रमांक चोवीस, इंद्रावती अभयारण्य हे टिंबटिंब येथे आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, दांतेवाड या ठिकाणी इंद्रावती अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्र विधानसभेमध्ये बहुमत सिद्ध करण्यासाठी सरकारला किती आमदाराचा पाठिंबा हा आवश्यक असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सरकारला एकशे पंचेचाळीस आमदाराचा पाठिंबा हा महाराष्ट्र विधानसभेमध्ये बहुमत सिद्ध करण्यासाठी आवश्यक असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस, ऊस उत्पादनात टिंबटिंब हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन, उत्तर प्रदेश हे राज्य ऊस उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अम्लधर्मी जमिनीचा सामू टिंबटिंबपेक्षा कमी असतो. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अम्लधर्मी जमिनीचा सामू हा सातपेक्षा कमी असतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी कोणत्या पिकाच्या लागवडीखालील सर्वात जास्त क्षेत्र आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी ज्वारी या पिकाच्या लागवडीखालील सर्वात जास्त क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कॉफीचे उगमस्थान कोणत्या देशामध्ये होतो? तर ऑप्शन क्रमांक एक, इथिओपिया या देशामध्ये कॉफीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक तीस, बॅसिलस थुरिंजिएन्सिस या कीटकनाशकातील प्रमुख घटक कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, जीवाणू हा बॅसिलस थुरिंजिएन्सिस या कीटकनाशकातील प्रमुख घटक आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणते पीक हे एकदल चारा पीक आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, ज्वारी हे पीक एकदल चारा पीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, शेणखतातील अन्नद्रव्य अधिक काळ टिकण्यासाठी कोणत्या रसायनाचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक चार, सुपर फॉस्फेट या रसायनाचा वापर हा शेणखतातील अन्नद्रव्य हे अधिक काळ टिकण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, पुणे या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, पुढीलपैकी कोणत्या मातीच्या कणांना गाळ असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक, पोयटा या मातीच्या कणांना गाळ असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पस्तीस, देशी कापसावर पुढीलपैकी कोणता रोग हा अधिक प्रमाणावर दिसतो? तर ऑप्शन क्रमांक एक, दहिया हा रोग देशी कापसावर अधिक प्रमाणावर दिसतो. प्रश्न क्रमांक छत्तीस, द्राक्ष गोड होण्यासाठी कोणत्या अन्नद्रव्याची अधिक गरज असते? तर ऑप्शन क्रमांक तीन, पालाश या अन्नद्रव्याची गरज ही द्राक्ष गोड होण्यासाठी असते. प्रश्न क्रमांक सदतीस, महाराष्ट्रातून निर्यात होणाऱ्या एकूण फळापैकी कोणत्या फळाचा वाटा हा सर्वाधिक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, आंबा या फळाचा वाटा हा महाराष्ट्रातून निर्यात होणाऱ्या एकूण फळापैकी सर्वाधिक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, कोणत्या रोगामुळे प्रश्न क्रमांक अडतीस, कोणत्या रोगामुळे फुलपिकाच्या पानावर तांबूस रंगाचा ठिपके दिसून येतात? तर ऑप्शन क्रमांक एक, तांबेरा या रोगामुळे फुलपिकांच्या पानावर तांबूस रंगाचे ठिपके दिसून येतात. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, फुलांचे काढणीनंतरचे किती टक्के आयुष्य हे काढणीच्या वेळेवर अवलंबून असते? तर ऑप्शन क्रमांक तीन, फुलांचे काढणीनंतरचे सत्तर टक्के आयुष्य हे काढणीच्या वेळेवर अवलंबून असते. प्रश्न क्रमांक चाळीस, लक्स हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीची तीव्रता मोजण्याचे परिमाण आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, प्रकाश या गोष्टीची तीव्रता मोजण्यासाठी लक्स हे परिमाण आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भेंडी या वनस्पतीचा कोणत्या भागाचा उपयोग हा खाण्यासाठी करतात? तर ऑप्शन क्रमांक चार, भेंडी या वनस्पतीचा फळे या भागाचा उपयोग हा खाण्यासाठी करतात.
प्रश्न क्रमांक बेचाळीस, खालीलपैकी कोणते पीक हे धूपरोधक पीक नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन, वरी हे पीक धूपरोधक पीक नाही. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कृषी उत्पादकांना बाजार समितीत किती टक्के प्रतिनिधित्व दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, कृषी उत्पादकांना बाजार समितीमध्ये एकूण पन्नास टक्के प्रतिनिधित्व दिले जाते. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, जमिनीच्या पृष्ठभागावरून जमिनीच्या खालच्या जाणाऱ्या पाणी प्रवाहास टिंबटिंब असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक तीन, झिरणे असे जमिनीच्या पृष्ठभागावरून जमिनीच्या खालच्या जाणाऱ्या प्रवाहास म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सामान्यपणे कापसाच्या पिकाच्या उत्पादनात ठिबक सिंचनामुळे किती वाढ होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, पंचवीस टक्के वाढ ही सामान्यपणे कापूस पिकाच्या उत्पादनात ठिबक सिंचनामुळे होते. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, शेती पुरवठा विषयक महामंडळ केव्हा स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक चार, सन एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये शेती पुरवठा विषयक महामंडळ स्थापन झाले. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, कमलांग वन्यजीव अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये कमलांग कमलांग वन्यजीव अभयारण्य आहे.